दंडवत प्रणाम. मी सागरदादा तळेगावकर. आपण सर्वजण ईश्वराचे साधक संकल्प आध्यात्मिक परिवार या यूट्यूब चॅनलला मला तुम्ही नेहमी ऐकता, माझ्या सर्व रेकॉर्डिंग्स ज्या आहेत त्या तुम्ही श्रवण करता आणि त्याचा लाभही घेता व त्या संदर्भामध्ये तुम्ही खाली कमेंट्स टाकत असता, दंडवत प्रणाम टाकत असता. खूप लोक मला काही त्या कमेंट्समध्ये प्रश्न देखील विचारत असतात, परंतु वेळेअभावी म्हणा वगैरे प्रत्येक कमेंट्सपर्यंत मला पोचता येतच असं नाही. आणि म्हणून तुमच्या काही शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील आणि काही बोलायचं वगैरे तुम्हाला असेल त्या संदर्भामध्ये, त्या विषयाच्या संदर्भामध्ये, तर तुम्ही काय करा, माझ्या अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तावीस सत्तेचाळीस एक्केचाळीस या व्हॉट्सअप नंबरवर या फोन नंबरवर आपण मला फोनद्वारे संपर्क करू शकता अथवा व्हॉट्सअपवर देखील आपण मला मेसेज करू शकता, त्यावरही आपण शंका विचारू शकता. तुम्ही रेग्युलरली माझे रेकॉर्डिंग ऐकता, जेव्हापासनं माझं चॅनल सुरू झालेलं आहे तेव्हापासनं काही लोकं ऐकणार आहेत, परंतु ते लोकं कोण आहेत, त्यांचं नाव काय, ते कुठे राहतात वगैरे, कुठल्या विभागातनं त्या रेकॉर्डिंग्स ऐकतात हे मला माहिती नाही. आणि हा संपर्क जो आहे तो आपला थोडा कमी असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की तुम्ही जे जे लोकं रेग्युलरली माझं रेकॉर्डिंग्स ऐकता आणि कमेंट्स करता त्यांनी सर्वांनी काय करायचं आहे की मला माझ्या या नंबरवर, जो नंबर मी दिलेला आहे आणि आपल्याला समोर तिथे जो काही लि लिखाणामध्ये तोही नंबर मी लिहिलेला आहे, तर त्या नंबरवर आपण व्हॉट्सअप मेसेज करा किंवा फोन करा आणि व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाका की आम्ही कुठे राहतो किंवा आम्ही कुठून तुमचं निरूपण निरूपण ऐकतो किंवा रेग्युलरली आम्ही तुमचं रेकॉर्डिंग ऐकतो, अशा प्रकारचा मेसेज संदेश तुम्ही मला पाठवा. म्हणजे मलाही तुम्ही कोण आहात वगैरे हे माहिती पडेल. आणि अदृष्टपर यूट्यूब ग्रुप जो आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, कारण की त्याच्यावर रेग्युलरली दुसऱ्या पण रेकॉर्डिंग आपण टाकत असतो. यूट्यूबला फक्त जे अपलोड करतो आपण त्याचवेळी तुम्ही ऐकू शकता. तर इथे व्हॉट्सअपला तुम्हाला जे क्रमाने काही रेकॉर्डिंग्स पाहिजे आहेत वगैरे किंवा कुठल्या संदर्भातले रेकॉर्डिंग पाहिजे ते सुद्धा तुम्ही मेसेज केला तर त्या त्या रेकॉर्डिंग आपण यूट्यूब चॅनलच्याच तुम्हाला पाठवू शकतो. तर लवकरात लवकर आपण सर्वांनी मला दिलेल्या नंबरवर काय करायचं आहे, मेसेज करायचा आहे अथवा फोन करायचा आहे. दंडवत प्रणाम.